मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik महानगरपालिकेच्या सातपूर कॉलनीतील महानगरपालिका शाळा क्रमांक सत्तावीस, अठ्ठावीस आणि माध्यमिक विद्यालय येथे भारताच्या चौऱ्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी शिक्षकेतर कर्मचारी श्रीमती शारदा सोनवणे यांना दिला ध्वजारोहणाचा मान. भारताचा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न. नाशिक महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक सत्तावीस, अठ्ठावीस व माध्यमिक विद्यालय येथील शिक्षकेतर कर्मचारी श्रीमती शारदा सोनवणे यावर्षी निवृत्त होत आहेत. त्यानिमित्ताने तिन्ही शाळांतर्फे श्रीमती शारदा सोनवणे यांना भारताच्या प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहणाचा मान देण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक सलीम मामा शेख, पत्रकार रवींद्र एरंडे, सामाजिक कार्यकर्ते रामहरी संभेराव, नामदेव पवार, प्रकाश बागुल उपस्थित होते.
राष्ट्रगीत शुभरंग सुरू कर.
वीरों को हर्षाने वाला मातृभूमि का विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, कब होवे प्रण। झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्षा सौ फरीदा मामी शेख, पदाधिकारी भगवान काकड, किरण डोखे, जान्हवी तांबे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी केंद्र प्रमुख नितीन देशमुख, मुख्याध्यापिका छाया गोसावी, मुख्याध्यापक भास्कर कुलधर व शिक्षकांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला.
शिक्षक, शिक्षिका आणि बालमित्रांनो, खरं तर एरंडे साहेब डबल योगायोग आलेला आहे. माझा पण सत्कार होतोय या मंचावर, माझ्या पत्नीचा पण सत्कार होतोय. आणि मला वाटतं चांगलं काम केलं तर हे सत्कार होतच असतात. आज जर संपूर्ण जगामध्ये सर्वात जर मोठी लोकशाही असेल तर ही आपल्या भारत देशाची.
आज आपण आपल्या शाळेच्या प्रांगणात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. मी शारदा नंदकिशोर सोनवणे गेली एकोणतीस वर्ष मनपा क्षेत्रात सेवा करत आहे. यावर्षी एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मी सेवानिवृत्त होत असून मला आजच्या या पवित्र दिवशी भारताच्या चौऱ्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी राष्ट्रध्वज फडकविण्याची व आपले मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सगळ्या मान्यवर पुन्हा एकदा सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
प्रजासत्ताक दिनाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक संगीता धनवटे, पुष्पा सोनवणे, योगेश सूर्यवंशी, मीरा थोरात, वामन निंबेकर, सुनील पवार, जयश्री बागुल, भास्कर जाधव, तनुजा देवरे, पूजा बक्षी, वैभव आहिरे, सुरेश खानबाले, यशवंत जाधव, रेगजी वसावे, पुनाजी मुठे, सुरेश चौरे, सोनिया बोरसे, पल्लवी शेवाळे, भारती पवार, सोनाली कुवर तर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक भास्कर कुलधर, शांताराम देवरे, भावना शुक्ला आणि विजय पाटील व शिक्षक वृंदाने विशेष परिश्रम घेतले. सुरेश खानबाले यांनी सूत्रसंचालन केले. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.